आजची वात्रटिका आहे लफड्याचे_लफडे. यांचे त्यांच्याकडून डफडे आहे, यांचे त्यांच्याकडून डफडे आहे, त्यांचे यांच्याकडून डफडे आहे, यांचे त्यांच्याकडून डफडे आहे, त्यांचे यांच्याकडून डफडे आहे. एकूण निष्कर्ष काय तर त्यांचे आणि यांचेही लफडे आहे. एकूण निष्कर्ष काय तर त्यांचे आणि यांचेही लफडे आहे. दोघांच्याही आरोपांचा सामना तसा खऱ्या अर्थानं टाय आहे आणि परस्परांच्या लफड्यामध्ये त्यांचा उघड उघड पाय आहे. परस्परांच्या लफड्यामध्ये त्यांचा उघड उघड पाय आहे, त्यांचा उघड उघड पाय आहे. लफड्यांचे वाजते डफडे, प्रकरण खूपच नाजूक आहे. लफड्यांचे वाजते डफडे, प्रकरण खूपच नाजूक आहे. ज्याला त्याला वाटू लागले जगात मीच फक्त साजूक आहे. ज्याला त्याला वाटू लागले जगात मीच फक्त साजूक आहे, जगात मीच फक्त साजूक आहे.
Suryakanti, Suryakanti.